बुदापेस्टची मला सगळ्यात जास्त आवडणारी गोष्ट काय असेल तर हाकेच्या अंतरावर असणारा निसर्ग. बऱ्याच जणांच्या रोजच्या मार्गावर ऑफिसला जाता येता लागणारं हे पार्क, तर काहींच्या घराजवळ असणारं. इथल्या छोट्याशा तलावाभोवती रबरी जॉगिंग ट्रॅक आहे, ऑब्झर्वेटरी डेक आहे, चालायला वेगळी जागा आहे. तलावापासून थोडं बाहेर आलो तर एक साधंसं छोटंसं गार्डन आहे. त्यात सुंदर स्कल्पचर्स आहेत, भरपूर झाडं आहेत. एका ठिकाणी लहान मुलांना खेळण्यासाठी प्ले एरिया आहे, तर दुसऱ्या ठिकाणी मोठ्या लोकांसाठी व्यायामाची जागा. इथे ठिकठिकाणी बसायला बेंचेस ठेवलेत. हे पार्क इथल्या फेमस ॲक्ट्रेस तोरोचिक मारी हिच्या नावाने आहे. या नॅशनल ॲक्ट्रेसला तिच्या कामासाठी बरेच नॅशनल आणि इंटरनॅशनल अवॉर्ड्स मिळालेले आहेत. पार्कमध्ये थांबल्यावर आपल्याला बाहेरची वर्दळ दिसते. ट्राम, बसेस, कार्स, वर्दळीचा रस्ता, आजूबाजूच्या बिल्डिंग्स, ऑफिसेस हे सगळं पार्कमधून दिसतं, पण त्या सगळ्याचा गोंधळ मात्र आतपर्यंत येत नाही. रोजच्या वर्दळीत, धावपळीत दोन निवांत क्षण मिळवण्यासाठी बुडापेस्टमध्ये खूप शोधाशोध करावी लागत नाही. पाण्यातली बदकं, उडणारे पक्षी, फाउंटन बघत थांबलो तर इथं वेगळं मेडिटेशन करायची गरज राहत नाही. आणि या सगळ्यात भरीस भर म्हणजे सध्या चालू असलेला स्प्रिंग. झाडांनी उधळलेले रंग, बराच वेळ रेंगाळणारी सोनेरी सूर्यकिरणं. इथल्या लोकांना स्लो लाईफ आवडतं. त्यात अशा जागा ठिकठिकाणी असतील तर जगणं सेलिब्रेट करायला अजून काय हवं?